Update India T V, हर खबर सच्चाई.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा टप्पा दोन योजनेअंतर्गत डोणगाव मध्ये मशाल फैरी. डोणगाव, जून चौदा रोजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजनेअंतर्गत मशाल फेरी काढण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच श्याम इंगळे हे होते. प्रभात फेरी मार्गाने मशाल फेरी झाल्यानंतर ग्रामपंचायत मध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी पोखरा योजनेअंतर्गत सर्व योजनाची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला मंडळ कृषी अधिकारी विजय राजूरकर, बी जी बोडई, काळे साहेब देशमुख मेरत, समिती कृषी समन्वयक आशिष आंबेकर हजर होते. मंडळ अधिकारी विजय राजूरकर यांनी योजनेअंतर्गत सर्व माहिती सांगितली. त्यानंतर उपसरपंच यांनी विजय राजूरकर साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नंतर संत गजानन महाराज कृषी विज्ञान मंडळ अध्यक्ष विजय पळसकर यांनी बी जी बोर्डे साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबनराव बोरकर सर यांनी केले. आभार प्रदर्शन विजय पळसकर यांनी केले. कार्यक्रम गावातील असंख्य शेतकरी मंडळी हजर होती.